पद पद ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प पद पद ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH आ व्यक्ती.
नमस्कार. Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, चित्रपट, राजकारण तसंच भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील व्यक्ती अशा सगळ्याच व्यक्तींचा जीवन परिचय VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. त्यांचा जन्मदिवस किंवा स्मृतिदिन याच्याप्रमाणे आपण त्यांच्या जीवनकार्याविषयीची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात घेत असतो. आज आपण भारताचे एडिसन यांच्याविषयीची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात घेणार आहोत. भारताचे एडिसन म्हणजेच डॉक्टर SHANKAR AABAJI BHISE यांचा 29 एप्रिल हा जन्मदिवस. त्याच निमित्ताने त्यांच्या जीवनकार्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. 200च्या वर निरनिराळे शोध लावणारे, 40हून अधिक शोधांचे एकत्व संपादन करणारे आणि शतकापूर्वी भारतीयांच्या नावानं नाक मुरडणाऱ्या अमेरिकन लोकांमध्येच मानाचं स्थान मिळवणाऱ्या डॉक्टर SHANKar AABAJI BHISE यांचा जन्म 29 एप्रिल 1867 रोजी झाला. भारताचे एडिसन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या महान शास्त्रज्ञाचा जन्म मुंबईमध्ये एका मॅजिस्ट्रेटच्या घरात झाला. आयुष्यात भाकरीची भ्रांत सुटायची असेल तर त्यासाठी सरकारी नोकरी हा एक चांगला पर्याय आहे असा विचार असलेल्या कुटुंबात जन्माला आलेल्या शंकर पुढे महान शास्त्रज्ञ होतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण शाळेत असताना एकदा त्यांच्या वाचनात युरोपियन शास्त्रज्ञांनी भारतीय शास्त्रज्ञांबद्दल केलेलं विधान आलं. त्यात युरोपीय शास्त्रज्ञांनी भारतीय शास्त्रज्ञांवर ताशेरे ओढले होते. संशोधन करून एखादं नवं यंत्र तयार करण्याचं तंत्र भारतीय शास्त्रज्ञांकडे नाही. फार तर ते यंत्र चालवू शकतील, फारच झालं तर त्या यंत्राची नक्कल करतील.
या पलीकडे भारतीय शास्त्रज्ञांची झेप नाही असा उल्लेख त्यात होता. भारतीय शास्त्रज्ञांबद्दल युरोपीय शास्त्रज्ञांनी केलेलं बेलगाम विधान ऐकून धुळ्याच्या शाळेत शिकत असलेल्या त्या चिमुरड्या मुलाने युरोपीयांचं हे विधान त्यांच्याच धर्तीवर जाऊन त्यांनाच पुसायला लावीन असा निर्धार केला. लहानपणी एकदा भिसे साखर आणायला वाण्याकडे गेले. त्यावेळी वाण्याने लबाडी करून कमी वजनाची साखर दिल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत त्यांनी व्यापाऱ्याला विचारलं असता, माझ्या काट्यावर विश्वास नसेल तर आपोआप वजन करणारं यंत्र शोधून काढ, असं त्या वाण्याने त्यांना खोचकपणे म्हटलं. त्यावेळी एक दिवस तुला असं यंत्र देईन असं ठामपणे छोटे शंकरराव त्यांना म्हणाले. त्यावेळी आपल्या मुलाची यंत्रांची ही आवड पाहून वडिलांना आनंद वाटला होता. पण सरकारी नोकरीच्या प्रभावाखाली असल्याने त्यांनी शंकररावांनाही 30 रुपये महिना पगारावर कारकुनाच्या नोकरीवर ठेवलं. याच सुमाराला साधारण 1897मध्ये Inventor Review and Scientific Record या मासिकाने स्वयंमापन यंत्र करण्याची एक स्पर्धा जाहीर केली होती. स्वयंमापन यंत्र म्हणजे साखर, पीठ इत्यादी वस्तूंचे गिऱ्हाईकाला हवं तेवढं वजन करून देणारं यंत्र. शंकररावांनी अशा यंत्रांचा आराखडा करून पाठवला. त्यावेळी शंकररावांच्या त्या यंत्राला प्रथम क्रमांक मिळाला. तयार केलेलं हे यंत्र त्यांनी त्या वाण्याला आवर्जून दाखवलं. यानंतर 1900मध्ये भिसे यांचं लक्ष मुद्रण व्यवसायातील यंत्रसामग्रीकडे लागलं. त्या काळी प्रचलित असलेल्या लायनो, मोनो इत्यादी यंत्रांच्या रचना आणि कार्यमर्यादा यांचा अभ्यास करून त्यांनी भिसोटाईप या यंत्राचा शोध लावला व त्याचं प्रथम इंग्लंडमध्ये आणि नंतर अमेरिका, जर्मनी, फ्रान्स या देशांमध्ये एकस्व म्हणजेच पेटंट घेतलं. या यंत्रांच्या उत्पादनासाठी सर रतनजी टाटा यांचं सहकार्य मिळून the Tata Bhise Invention Syndicate he company London येथे 1910मध्ये स्थापन केली, पण 1915मध्ये ती बंद पडली. त्याच सुमारास दर मिनिटाला साधारण 1200 अक्षरं छापणारं गुणित मातृका हे यंत्र तयार केलं आणि 1916मध्ये ते विक्रीला आणलं. 1916 साली भिसे अमेरिकेला गेले. तिथे त्यांनी युनिव्हर्सल टाईप मशीन या कंपनीच्या विनंतीनुसार आयडियल टाईप कास्टर हे यंत्र शोधून काढले आणि अमेरिकेत त्याचं एकस्व घेतलं, म्हणजेच पेटंट घेतलं. या यंत्राच्या उत्पादनासाठी त्यांनी Bhise Ideal Type Caster Corporation ही कंपनी स्थापन करून 1921मध्ये पहिलं यंत्र विक्रीला आणलं.
याशिवाय मुद्रण व्यवसायातील आणखी अशी अनेक यंत्रे त्यांनी तयार केली. 1910मध्ये ते आजारी असताना त्यांच्यावर करण्यात आलेल्या औषधी उपचारातलं एक भारतीय औषध फार गुणकारी ठरलं. या औषधाचं रासायनिक पृथक्करण त्यांनी करवून घेतलं आणि त्याचा गुणकारीपणा आयोडीनामुळे आहे हे जाणलं. 1914 साली भिसेंनी स्वतःच एक नवीन औषध तयार करून त्याला बेसलिन हे नाव दिलं. हे औषध बाह्योपचारासाठी उपयुक्त ठरलं. पहिल्या महायुद्धात या औषधाचा अमेरिकन लष्कराने मोठ्या प्रमाणावर वापर केला. या औषधावर आणखी संशोधन करून आयोडीन घटक असलेलं पण पोटात घेता येईल असं एक औषध त्यानंतर भिसेंनी तयार केलं आणि त्याच्या उत्पादनासाठी 1923मध्ये न्यूयॉर्क येथे कंपनी स्थापन केली. 1927मध्ये या औषधाचं उत्पादन आणि वितरणाचे हक्क त्यांनी शेफलिन कंपनीला विकले. या औषधास त्यांनी आटोमिडिन, आणवीय आयोडीन असं नाव दिलं. हे औषध बऱ्याच रोगांवर उपयुक्त ठरलं. 1917 साली त्यांनी कपडे धुण्यासाठी वापरता येईल असं एक संयुग तयार केलं. त्याला शेला हे नाव देऊन त्याच्या निर्मितीचे हक्क एका इंग्लिश कंपनीला विकले. भिसे यांनी विद्युतशास्त्रातही बरंच प्रयोगात्मक संशोधन केलं. त्यांनी तयार केलेल्या स्वयंचलित आगामी स्थानदर्शक यंत्रामुळे प्रवाशांना पुढच्या स्टेशनचे नाव आपोआप कळणार होतं. पण एका भारतीयाने शोध लावल्याने ब्रिटिश रेल्वे कंपनीने हे यंत्र वापरायला नकार दिला. सध्या चर्चेत असलेल्या सौर ऊर्जेवर चालू शकतील अशा मोटारी तयार करण्याची मूळ कल्पना डॉक्टर SHANKar AABAJI BHISE यांचीच. समुद्राच्या तळाशी भरपूर प्रकाश देणारा दिवा, वातावरणातले विविध वायू वेगळं करणारं यंत्र, जाहिराती दाखविणारं यंत्र, स्वयंचलित मालवाहक, स्वयंचलित वजन वितरण आणि नोंदणी करणारं यंत्र, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विजेच्या सहाय्याने छायाचित्र पाठविणारं यंत्र अशा अनेक यंत्रांचे शोध त्यांनी लावले. 1927मध्ये न्यूयॉर्क विद्यापीठाने त्यांना DSc ही पदवी दिली. 29 एप्रिल 1927 रोजी भिसे यांच्या 60व्या वाढदिवशी अमेरिकन वैज्ञानिकांच्या उपस्थितीत अमेरिकेतील भारताचे पहिले शास्त्रज्ञ म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. खरं तर 1908 सालीच युरोपीय व अमेरिकन नियतकालिकांनी भिसे यांना इंडियन एडिसन म्हणजेच भारतीय एडिसन हे बिरुद बहाल केलं होतं. शिकागो विद्यापीठाने त्यांना सायको ॲनालिसिसमधील डॉक्टरेट बहाल केली, तर माउंट व्हेरेनॉनच्या चेंबर ऑफ कॉमर्सने भिसे यांना मानद सदस्यत्व दिलं. मुद्रणशास्त्रातील भिसे यांच्या संशोधनाचा अंतर्भाव अमेरिकन पाठ्यपुस्तकात झाला.
1900 साली मद्रास येथे भरलेल्या इंडियन इंडस्ट्रियल काँग्रेसचे ते अध्यक्ष होते. अमेरिकेतल्या जागतिक दर्जाच्या हुज हू या संदर्भ ग्रंथात समावेश झालेले भिसे हे पहिलेच भारतीय. भारताचे एडिसन असं म्हणून त्यांना गौरवण्यात आलं. त्यावेळी 23 डिसेंबर 1930 रोजी भिसे यांनी आपले आदर्श असलेल्या थॉमस अल्वा एडिसन यांची त्यांच्या प्रयोगशाळेत जाऊन भेट घेतली. भारताचे एडिसन डॉक्टर SHANKAR AABAJI BHISE यांचं 7 एप्रिल 1935 रोजी निधन झालं. तर मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये डॉक्टर SHANKAR AABAJI BHISE यांची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.